व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आम्ही एक आठवण तुम्हाला करून देणार. ती आठवण म्हणजे काय, तर एक नाव, सुमंत रुईकर. परभणीचे सुमंत रुईकर आठवलं का काही? होय, हे तेच सुमंत रुईकर जे uddhav thackeray यांच्या दीर्घायुष्यासाठी परभणीवरून तिरुपतीला जाण्यासाठी पायी निघाले होते, मात्र वाटेतच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे कोणासाठी गेले होते, कोणासाठी निघाले होते? उद्धव ठाकरेंसाठी. त्यांच्या मृत्यूनंतर सुमंत रुईकर यांच्या कुटुंबाला सांत्वनाचा साधा फोनही मातोश्रीवरून गेला नाही. दुसरी घटना, ती फायर आजी आठवते का? त्या फायर आजीच्या घरी uddhav thackeray, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, सगळे ठाकरे गेले. मग तिथे ते सगळं त्यांचं welcome करण्यात आलं. मग फायर आजी तुम्ही किती ग्रेट आणि तुम्ही किती महान आणि तुम्ही किती भारी आणि तुम्ही कडवट शिवसैनिक आणि असाच खंबीरपणा कायम ठेवा वगैरे वगैरे. मग त्या फायर आजींनी तिच्या दोन नातवांसाठी नोकरी द्या असं सांगितलं. उद्धव ठाकरेंनी शब्द दिला, देणार तुम्हाला नोकरी. दिली का? नाही दिली. मात्र दुसरीकडे महाराष्ट्रात असा सुद्धा एक नेता आहे जो प्रत्येकाच्या मदतीला लगेच धावून जातो आणि त्या नेत्याचं नाव म्हणजे eknath shinde. याच त्यांच्या तत्पर मदत करण्याच्या स्वभावामुळे त्यांना लोकनाथ शिंदे देखील म्हटलं जाते. uddhav thackeray भले काही म्हणत हो, 50 खोके एकदम ओके, मिंधे वगैरे, पण खरे मिंधे कोण आहेत हे जगाला कळलेलं आहे. आणि शिंदे हे मिंधे नाही आहे. शिंदेंचा हात असा आहे, असा नाही. मात्र uddhav thackeray यांचे दोन्हीही हात असेच आहेत. बीएमसी लुटायची, अनेक घोटाळे करायचे, कोविडमध्ये घोटाळा करायचा आणि मग ते पैसे खायचे. लहान पोरांची खिचडी सुद्धा सोडली नाही हो यांनी. आणि हे एकनाथ शिंदेंना मिंधे म्हणतात. आता एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. eknath shinde यांनी एका मराठी कलाकाराला खूप निकडीची मदत केलेली आहे. व्हिडिओ बघून घ्या, यावर मग सविस्तर आपण बोलूयातच. मात्र हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. sambhajinagar येथे जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे काही रुग्ण उपचार घेत आहे, मात्र त्यांच्या औषधांसाठी त्यांना वनवट फिरावं लागतंय, त्यांच्या नातेवाईकांचे खूप हाल होत आहे. परिस्थिती अशी आहे की काही जणांकडे तर 10 रुपये देखील नाही आहेत तिथे 10 रुपये देऊन जेवण घेण्यासाठी. सद्गुरू अन्नसेवा मंडळातर्फे तिथे अशा नातेवाईकांसाठी मोफत अन्नदान रोज केलं जातं. मित्रांनो, समाजामध्ये चांगली माणसं खूप आहेत हो, करतायत लोक आपापल्या परीने. आपणही त्याचसाठी स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार सुरू केलेला आहे. आपल्याच परिवारातील काही जणांना तिथे उपचार घ्यावे लागत आहेत, मात्र औषधांचा खर्च खूप जास्त आहे मित्रांनो, आणि मेडिकल इमर्जन्सी आलेली आहे. तेव्हा कळकळीची विनंती आहे, जी तुमच्या मर्जीनुसार तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ना ते नक्की द्या. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. मित्रांनो, कळकळीची विनंती, या रुग्णांसाठी नक्की पुढे या. चला आता बघूया eknath shinde यांनी मराठी कलाकाराची कशी मदत केलेली आहे. या मराठी कलाकाराचं नाव मोहन माहीमकर. मध्यंतरी मोहन माहीमकर यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये मोहन माहीमकर यांनी त्यांचं दुःख सांगितलं होतं. त्यांचा भाऊ, त्यांची वहिनी त्यांच्याकडे अजिबातच लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात. मोहन माहीमकर यांचं लग्न झालेलं नाही, त्यांना आधार द्यायला कोणीच नाही. मोहन माहीमकर एका छोट्याशा व्हरांड्यामध्ये राहतात. घराच्या बाहेरचा जो वरांडा असतो ना, त्या वरांड्यामध्ये तो माणूस राहत होता. इतकी वर्ष हाल होत होते. याच मोहन माहीमकर यांनी स्वेच्छा मरणासाठी अर्ज दाखल केला की किमान मी मरतो तरी आता, म्हणजे ह्या सगळ्या त्रासातून माझी सुटका होईल. तेव्हा मोहन माहीमकर यांची मदत करण्यासाठी सुशांत शेलार पुढे आले. सुशांत शेलार हे सुद्धा नामवंत अभिनेते आहेत आणि eknath shinde यांच्या सेनेमध्ये पदाधिकारी सुद्धा आहेत. तर सुशांत शेलार पुढे आले, त्यांनी ती व्यथा जाणून घेतली मोहन माहीमकरांची. eknath shinde यांच्यापर्यंत ते कळवण्यात आलं आणि ताबडतोब eknath shinde यांनी स्वतः जाऊन मोहन माहीमकर यांची मदत केलेली आहे. त्याचाच व्हिडिओ तुम्ही आत्ता नुकताच बघितला. आता विचार करा मित्रांनो, इर्शाळवाडीची जी घटना घडली होती त्या इर्शाळवाडीच्या घटनेमध्ये सुद्धा अर्ध्या रात्री चिखल तुडवत डोंगर चढत eknath shinde गेले होते. दरड कोसळून जी घरं उद्ध्वस्त झाली होती ती सगळीच्या सगळी घरं त्या सगळ्याच्या सगळ्या कुटुंबांना नवीन घरं बांधून दिलेली आहेत इर्शाळवाडीमध्येच. eknath shinde यांचं हे तत्पर कार्य आणि जलद गतीचं कार्य. दुसरीकडे एक मुलगा होता, त्याच्या ऑपरेशनचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला होता. मागचा पुढचा कुठलाही विचार न करता eknath shinde यांनी सटकन चेक लिहिला आणि तो चेक त्या मुलाच्या वडिलांना दिला. सुमंत रुईकर जे उद्धव ठाकरेंसाठी पायी पायी तिरुपतीला गेलेले निघालेले असताना वाटेत ज्यांचा मृत्यू झाला, उद्धव ठाकरेंच्या कुठल्याच पदाधिकाऱ्याने म्हणा किंवा उद्धव ठाकरेंनी साधा फोन सुद्धा केला नाही सांत्वनाचा त्या रुईकरांना, त्याच्या फॅमिलीला. त्याच रुईकरांच्या फॅमिलीला eknath shinde यांनी 2 मजली घर बांधून दिलं. मनाचा मोठेपणा लागतो हे सगळं करण्यासाठी. उद्धव ठाकरेंकडे आहे काय? उद्धव ठाकरे स्वतःच सांगतात ना, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही नाही. स्वतःच जाहीर करता मी कफल्लक आहे, भिकारी आहे. आणि त्यामुळे हे स्वतः कफल्लक असलेले, जाहीरपणे मंचावरून स्वतःच कबुली देणारे की माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही नाही, हे eknath shinde यांना विंदे म्हणतात. किती मोठा विनोद आहे हा. खरं तर eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांची तुलनाच होऊ शकत नाही. eknath shinde हे जनतेमध्ये मिसळून, लोकांमध्ये मिसळून काम करणारे नेते आहे. विनाकारण महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री eknath shinde झाले नाहीत. एकीकडे हे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि एक माजी मूर्खमंत्री, सॉरी, एक माजी, सॉरी कशाला, हे स्वतःच बोलले होते ना मी मूर्खमंत्री होतो तेव्हा म्हणून. आपण काय बोलतोय, कशावर बोलतोय याचं सुद्धा भान उद्धव ठाकरे यांना कधीच नसतं. आता एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, इथे 5 जुलैला हे दोन भाऊ एकत्र येणार म्हणून काय बाबा कॅम्पेन चालवण्यात आलं एक मराठीच्या हितासाठी, मराठी माणसाच्या भल्यासाठी, करेक्ट आहे. मग हे दोन भाऊ एकत्र आले, त्यानंतर काय घडलं? मराठी माणसाच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी uddhav thackeray एक वाक्य तरी त्या मंचावरून बोलले का? अजिबातच नाही. मोहन माहिंकर हे काय बांगलादेशी रोहिंग्या आहेत का? हे पण मराठीच आहेत ना? मग या मराठी माणसाला मदत करण्यासाठी मनसेतर्फे किंवा उबाठातर्फे कोणीच का बरं पुढे आलं नसेल का? मग अशा मराठी माणसांना मदत नाही करायची आपण? जिथून मान मिळतो तिथेच फक्त संबंध ठेवायचे, ही यांची पॉलिसी.
मोहन माहीमकर यांची मदत का केली नसेल या मराठी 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 करणाऱ्या दोन्ही गटाच्या उच्चपदस्थ नेत्यांनी, यांच्या शीर्ष नेत्यांनी, मुख्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, यांच्या कार्यकर्त्यांनी का बरं मदत पोहोचवली नाही? व्हिडिओ व्हायरल झालेला होता ना, अनेकांनी तो बघितलेला होता ना, मोहन माहीमकर कसे रडत बोलत होते ते. मग का बरं तेव्हा यांना या मराठी माणसासाठी धावून येता आलं नाही? तिथे एकनाथ शिंदेचं का धावून येत आहे? आणि मग अशा वेळी EVM hack झालं ही बोंब मारायची नाही, अजिबात बोंब मारण्याचा अधिकारच नाही आहे ना उबाठाला आहे ना मनसेला आहे. मोहन माहीमकर सारख्या मराठी कलाकाराला जेव्हा एकनाथ शिंदे मदत करतात तेव्हा अनेक मराठी कलाकार, अनेक मराठी मन ते जिंकतात आणि मग त्या लोकांचं मतदान हे आपसुकच शिंदेच्या बाजूने झुकतं आणि मग हे रडके रुदारी EVMच्या नावाने भांगड्या फोडायला सुरुवात करतात. अर्थात मराठी कलाकारांनी सुद्धा एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की हे क्षेत्र हे अत्यंत बेभरोशाचं असं क्षेत्र आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपली एक दुसरी काहीतरी आर्थिक व्यवस्था असणं देखील अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा मोहन माहीमकर यांच्याप्रमाणे अनेक मराठी कलाकार असे आहेत ज्यांचे खरंच खूप वाईट दिवस सध्या सुरू आहेत. म्हणूनच सगळ्याच कलाकारांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बेभरोशाच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण आपली आर्थिक बाजू सुद्धा स्ट्रॉंग ठेवणं गरजेचं आहे. एक सेकंड ऑप्शन सुद्धा आपल्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक मराठी कलाकारांनी व्यवसाय सुरू केले, स्वतःचे हॉटेल्स चालू केलेले आहेत, त्यातून त्यांचं अर्थार्जन आहे. म्हणजे जर तुम्हाला मालिका क्षेत्रात, नाट्य क्षेत्रात किंवा सिने क्षेत्रात काम मिळालं नाही तर तुमचं अडत नाहीये, तुमचं व्यवसायातून उत्पन्न सुरू आहे. मात्र व्यवसायच केला नाही, दुसरा सोर्सच केला नाही तर मग मोहन माहीमकर यांच्यासारखी परिस्थिती उद्भवते मित्रांनो. तुर्तास एकनाथ शिंदे यांनी हे जे काम केलेलं आहे त्यासाठी एकनाथ शिंदे यांना सॅल्यूट. एकनाथजी, तुम्ही खरंच खूप छान काम करत आहात. लोकांच्या मदतीला धावून जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्या वेदना मिटवणं हे खूप मोलाचं कार्य आहे मित्रांनो, जे एकनाथ शिंदे करत आहेत. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की eknath shinde हे मदत करण्यासाठी कधीही मागे नसतात, तर सगळ्यात पुढे असतात. आणि uddhav thackeray यांच्याकडे मदत हा शब्द नावाला देखील अजिबातच नसतो. हे यांच्या स्वतःच्या नेत्यांना सुद्धा कधीच मदत करत नाही कुठल्याच बाबतीमध्ये, कारण स्वतःच सांगितलेलं आहे माझे हात रिकामे आहेत, तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. मात्र आपल्याकडे एक म्हण आहे मित्रांनो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ असा आहे की जशी तुम्हाला समोरून मदत मिळते तशी एक दिवस तुम्ही सुद्धा इतरांना मदत केलीच पाहिजे. आणि म्हणूनच आपण स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार सुरू केलेला आहे. sambhajinagar येथील कॅन्सर हॉस्पिटलमध्ये, गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये काही रुग्ण आहेत ज्यांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे खूप हाल होत आहे, औषध कमी पडत आहे आणि ही खूप मोठी मेडिकल एमर्जन्सी आहे. मेडिकल एमर्जन्सी प्लीज लक्षात घ्या मित्रांनो, त्या रुग्णांना वेळेत औषधं पोहोचवणं, तातडीने पोहोचवणं गरजेचं झालेलं आहे. त्यामुळे विनंती आहे या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. परिवारातर्फे आपल्याला जे काही करता येतं ते सगळं आपण करत आहोत. त्यामुळे कृपया या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. G Pay, Phone Pay क्रमांक आम्ही तुम्हाला दिलेले आहेत, तेव्हा तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला याचा सगळ्यांचा व्यवस्थित रेकॉर्ड ठेवता येईल. पुन्हा पुन्हा विनंती आहे, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा मित्रांनो. त्या रुग्णांचे खूप हाल होत आहे, आपल्याला त्यांची मदत करायची आहे, त्यांच्या नातेवाईकांची मदत करायची आहे. रुग्ण बाहेर उपचार घेत आहेत हो, पण रुग्ण आत उपचार घेत आहेत, मात्र बाहेर त्यांचे जे नातेवाईक थांबले, त्यांच्यासोबत आलेले ना, त्यांचे हाल बघवत नाही. दिवस दिवस ही लोक जेवत नाही, तो खेड्यापाड्यातून कुठून कुठून इलाजासाठी आलेले लोक इथे. त्यामुळे परिस्थिती खूप दयनीय आहे, ती तसं वर्णन करणं सुद्धा शब्दांमध्ये कठीण आहे. म्हणून विनंती मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये समोर या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स नियमितपणे रंजक पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.